सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेने जी सांगली मिरज कुपवाड या तिन्ही शहरातील सामान्य जनतेच्या बोकांडी जी अन्यायकारी घरपट्टी वाढ केली होती, या संदर्भात आम्ही दिनांक बारा मार्च रोजी महापालिका प्रशासनास घरपट्टी रद्द करण्याबाबत निवेदन दिले होते. समाजवादी पार्टीप्रमाणेच इतर अन्य राजकीय पक्षांनी, सर्व पक्षीय नेत्यांनी तसेच सर्व सामाजिक संघटना यांच्या आक्रमक भूमिकेमुळे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी ही घरवाढ रद्द केली आहे व याला स्थगिती दिली आहे. त्यामुळे आम्ही त्यांना जो आंदोलनाचा इशारा दिला होता, दिनांक चोवीस मार्च पासून आम्ही आमरण उपोषणाला बसू, तर ते आंदोलन आम्ही तुर्तास स्थगित करत आहोत. तसेच महापालिका प्रशासनाने देखील वीस सदस्यीय समिती नेमली असून येत्या एक ते दोन महिन्यात या समितीचा अहवाल येईल व घरपट्टीबाबत नवीन नियमावली या समितीकडून सादर होतील. तर या प्रामुख्याने यामध्ये आमच्या प्रमुख एक तीन चार मागण्या आहेत, जे की सामान्य कर जो एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली तत्कालीन नगरसेवकांनी पहिल्याच महासभेत बावीस टक्के केला होता, तो बारा टक्के करावा. त्याचबरोबर उपयोगिता शुल्क जे सातशे पन्नास रुपये आहे ते केस त्याचा केसचा निकाल लागूसपर्यंत उपयोगिता शुल्क घेऊ नये. तसेच तिसरी जी महत्त्वाची मागणी होती की जलनिस्सारण खर्च कर म्हणजे जो ड्रेनेजचा कर आहे तो आठ टक्के लावला आहे, तर तो जोपर्यंत ड्रेनेज सुरू होत नाही तोपर्यंत तो जलनिस्सारण कर लावू नये. या प्रमुख मागण्यांबाबत आम्ही आजही ठाम आहोत व समितीचा अहवाल आल्यानंतर नवीन काय काय गोष्टी ज्या आहेत त्याचा अभ्यास करून आम्ही आंदोलनाबाबत पुढील दिशा ठरवू व जर या समितीच्या अहवालात देखील अन्यायकारक गोष्टी काही आढळल्या तर आम्ही प्रसंगी समाजवादी पार्टीतर्फे रस्त्यावर उतरू व या सर्व गोष्टीला विरोध करू. हीच आमची आग्रही भूमिका आहे व घरपट्टी विरोधी आंदोलनाला आम्ही तात्पुरती स्थगिती देत असून अन्यायकारक घरपट्टी विरोधी लढा आमचा कायम सुरू राहील, हेच या निमित्तानं आम्ही सांगतो. धन्यवाद.